नमस्कार मित्रांनो, समाज कल्याण भरतीच्या परीक्षेचं वेळापत्रक आलेलं आहे, तर आपण बघूयात ते कधी कधी होणार आहेत. तर वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल किंवा अधीक्षक महिला, गृहपाल किंवा अधीक्षक सर्वसाधारण, समाज कल्याण निरीक्षक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक व लघुटंकलेखक या संवर्गातील या पदांसाठी ऑनलाईन परीक्षा ही कम्प्युटर बेस्ड वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असून सदर परीक्षेचं आयोजन दिनांक 4 मार्च 2025 ते दिनांक 19 मार्च 2025 रोजी विविध सत्रांमध्ये करण्यात येणार आहे. सदर ऑनलाईन परीक्षेचे संवर्गनिहाय सविस्तर वेळापत्रक खालीलप्रमाणे असणार आहे. तर ते आपण बघूयात. 4 मार्च 2025 रोजी पहिल्या शिफ्टला म्हणजे सकाळच्या पहिल्या शिफ्टला 9 ते 11 दरम्यान गृहपाल किंवा अधीक्षक महिला या पदाचा पेपर असेल. त्याच दिवशी दुसऱ्या शिफ्टला म्हणजेच दुपारी 1 ते 3 दरम्यान गृहपाल किंवा अधीक्षक महिला या पदाचा पेपर असेल. त्या दिवशी शिफ्ट 3ला म्हणजे तिसऱ्या सत्रामध्ये सायंकाळी 5 ते 7 दरम्यान गृहपाल किंवा अधीक्षक या पदाचा पेपर असेल. नंतर 5 मार्च 2025 रोजी पहिल्या शिफ्टला म्हणजे सकाळी 9 ते 11 दरम्यान, 9 ते 11 दरम्यान गृहपाल किंवा अधीक्षक या पदाचा पेपर असेल. दुसऱ्या शिफ्टला जो दुपारी असेल 1 ते 3मध्ये गृहपाल किंवा अधीक्षक महिला या पदाचा पेपर असेल. आणि तिसऱ्या शिफ्टला जो सायंकाळी 5 ते 7मध्ये असेल तो असेल गृहपाल किंवा अधीक्षक महिला या पदाचा पेपर असेल. नंतर 6 मार्च 2025 रोजी पहिल्या शिफ्टला सकाळी 9 ते 11 दरम्यान गृहपाल किंवा अधीक्षक महिला अधीक्षक या पदाचा पेपर असेल. दुसऱ्या शिफ्टला म्हणजे दुपारी 1 ते 3 दरम्यान गृहपाल किंवा अधीक्षक या पदाचा पेपर असेल. आणि तिसऱ्या शिफ्टला म्हणजे सायंकाळी 5 ते 7 दरम्यान गृहपाल किंवा अधीक्षक महिला या पदाचा पेपर असेल. आणि 7 मार्चला पहिल्या शिफ्टला सकाळी 9 ते 11 दरम्यान गृहपाल किंवा अधीक्षक या पदाचा पेपर असेल. आणि अशा प्रकारे गृहपाल अधीक्षक महिला या पदाचे पेपर 7 मार्चला पहिल्या शिफ्टला संपतील. आता 7 मार्चच्या दुसऱ्या शिफ्टला म्हणजे दुपारी 1 ते 3 दरम्यान वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, ज्याला आपण म्हणतो सिनियर सोशल वेलफेअर इन्स्पेक्टर या पदाचा पेपर होईल. आणि शिफ्ट 3 जी सायंकाळी 5 ते 7 दरम्यान असेल त्यावेळेस वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक या पदाचा पेपर असेल. म्हणजे वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षकचे फक्त 5च पदं आहेत, त्यासाठी फक्त 2 शिफ्टमध्ये पेपर होतील. आता 10 तारखेला 10 मार्चला म्हणजे 9, 8 आणि 9 मार्चचा गॅप दिल्यानंतर 10 मार्चला पहिल्या शिफ्टला सकाळी 9 ते 11 दरम्यान गृहपाल किंवा अधीक्षक सर्वसाधारण या पदाचा पेपर असेल. आणि दुसऱ्या शिफ्टला जी दुपारी 1 ते 3 दरम्यान असेल गृहपाल किंवा अधीक्षक सर्वसाधारण या पदाचा पेपर असेल. तिसरी शिफ्ट जी सायंकाळी 5 ते 7 दरम्यान असेल त्या दरम्यान गृहपाल किंवा अधीक्षक सर्वसाधारण या पदाचा पेपर होईल. नंतर 11 मार्चला पहिल्या शिफ्टला सकाळी 9 ते 11 दरम्यान गृहपाल किंवा अधीक्षक सर्वसाधारण या पदाचा पेपर होईल. दुसरा शिफ्ट जी दुपारी 1 ते 3 दरम्यान असेल त्यावेळेस गृहपाल किंवा अधीक्षक सर्वसाधारण या पदाचा पेपर होईल. आणि तिसरी शिफ्ट जी सायंकाळी 5 ते 7 दरम्यान असेल त्यावेळेस गृहपाल किंवा अधीक्षक सर्वसाधारण या पदाचा पेपर होईल.
आता 12 मार्चला पहिल्या शिफ्टमध्ये दोन पदाचे पेपर होतील, जे सकाळी 9 ते 11 दरम्यान असेल ती शिफ्ट, दोन पदाचे पेपर होतील. एक तर समाज कल्याण निरीक्षकचे सुद्धा आणि दुसरं उच्च श्रेणी लघुलेखक या पदाचं. त्या दिवशी दुसऱ्या शिफ्टला जी दुपारी 1 ते 3 दरम्यान असेल त्यावेळेससुद्धा दोन पदासाठी पेपर होतील. एक म्हणजे समाज कल्याण निरीक्षक आणि दुसरं लघुटंकलेखक. तिसऱ्या शिफ्टला सायंकाळी 5 ते 7 दरम्यान परत दोन पदासाठी पेपर होतील, एक समाज कल्याण निरीक्षक आणि दुसरं म्हणजे निम्न श्रेणी लघुलेखक. आता 17 मार्चला नंतर 13, 14, 15, 16 या 4 दिवसात गॅप नंतर 17 मार्चला पहिल्या शिफ्टला समाज कल्याण निरीक्षक, सोशल वेलफेअर इन्स्पेक्टर या पदाचा पेपर सकाळी 9 ते 11 दरम्यान होईल. दुसऱ्या शिफ्टला म्हणजेच 1 ते 3 दरम्यान समाज कल्याण निरीक्षक या पदाचा पेपर होईल. तिसऱ्या शिफ्टला सुद्धा समाज कल्याण निरीक्षक या पदाचा सायंकाळी 5 ते 7 दरम्यान पेपर होईल. नंतर 18 मार्चला पहिल्या शिफ्टला सकाळी 9 ते 11 दरम्यान समाज कल्याण निरीक्षक या पदाचा पेपर होईल. दुसऱ्या शिफ्टला दुपारी 1 ते 3 दरम्यान समाज कल्याण निरीक्षक या पदाचा पेपर होईल आणि तिसऱ्या शिफ्टला सायंकाळी 5 ते 7 दरम्यान समाज कल्याण निरीक्षक या पदाचा पेपर होईल. आणि शेवटी 19 मार्चला पहिल्या शिफ्टला समाज कल्याण निरीक्षक या पदाचा पेपर होईल सकाळी 9 ते 11 दरम्यान. दुसऱ्या शिफ्टला समाज कल्याण निरीक्षक पदाचा पेपर होईल दुपारी 1 ते 3 दरम्यान आणि तिसऱ्या शिफ्टला समाज कल्याण निरीक्षक या पदाचा पेपर होईल तो सायंकाळी 5 ते 7 दरम्यान. अशा प्रकारे 4 मार्च 2025 ते 19 मार्च 2025 दरम्यान समाज कल्याण विभागाचे वेगवेगळ्या पदाचे पेपर होतील. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर दिनांक 25 फेब्रुवारी 2025पासून विद्यार्थ्यांना प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने sjsa.maharashtra.in या वेबसाईटवर उपलब्ध करून देणार आहेत. मग त्यावेळेस तुमच्या परीक्षेचा वेळ, तारीख, परीक्षा केंद्र आणि सूचना आणि बाकी गोष्टींचा त्यामध्ये समावेश असेल. ठीक आहे. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे या परीक्षेमध्ये कोणत्याही प्रकारची गैरप्रकार रोखण्यासाठी प्रश्नसंच हा 4 गटामध्ये विभागण्यात येणार आहे. म्हणजे या परीक्षांमधील प्रश्नपत्रिका अनेक कालबद्ध गटांमध्ये विभागल्या जातील, टाईम बाउंड सेक्शन्समध्ये विभागल्या जातील. उदाहरणार्थ परीक्षेत प्रश्नपत्रिकेत 4 कालबद्ध विभाग A, B, C, D असल्यास प्रत्येक विभागात 25 प्रश्न असतील आणि 30 मिनिटे वेळ प्रत्येक विभागाला दिला जाईल. आणि मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवारांना पुढील विभागात जाण्यास प्रतिबंध केला जाईल. या व्यतिरिक्त उमेदवारांना दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर प्रश्नांचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्यांच्या प्रतिसादात बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर पुढील विभागाचे प्रश्न आपोआप सुरू होतील. ऑनलाईन प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सराव मॉक टेस्ट लिंक सदर भरती प्रक्रियेच्या sjsamaharashtra.gov.in संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि सदर सुविधेचा लाभ घेण्याबाबत सर्व उमेदवारांना आवाहन करण्यात येत आहे. तर प्रत्यक्षात आपण बघूयात की ह्या एक्झामिनेशनचं पॅटर्न काय असेल. तर एकूण 4 विषय आहेत ह्या पेपरमध्ये. पहिला म्हणजे मराठी, दुसरा इंग्रजी, तिसरा general knowledge plus current affair म्हणजे सामान्य ज्ञान अधिक चालू घडामोडी, चौथा विषय आहे मॅथ प्लस इंटेलिजन्स म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता. असे एकूण मिळून 100 प्रश्न असतील.
आणि हे ग्रुप वाईज यांसाठी वेळ असेल पूर्ण तो असेल 120 मिनिटाचा, 120 मिनिटाचा. तर एकूण चार सेक्शन्स असेल यामध्ये, group A, group B, group C आणि ग्रुप डी. चार सेक्शनमध्ये प्रत्येक सेक्शनमध्ये 25-25 प्रश्न असतील आणि प्रत्येक सेक्शनला 30 मिनिटाचा वेळ असेल. 25 प्रश्न 30 मिनिट, 25 प्रश्न 30 मिनिट, 25 सेक्शन प्रश्न 30 मिनिट, अशा प्रकारे चार ग्रुप असतील. आणि प्रत्येक ग्रुपमध्ये चार विषयाचे प्रश्न असतील. म्हणजेच पहिल्या ग्रुपमध्ये, ग्रुप एमध्ये मराठीचे 6 प्रश्न असतील, इंग्रजीचे 6 प्रश्न असतील, सामान्य ज्ञान प्लस चालू घडामोडीचे 6 प्रश्न असतील आणि गणित व बुद्धिमत्तेचे 7 प्रश्न असतील. असे एकंदरीत एकूण 25 प्रश्न असतील. ग्रुप बीमध्ये सुद्धा मराठीवर 6 प्रश्न, इंग्रजीवर 6 प्रश्न, जीकेवर 6 प्रश्न आणि मॅथ अँड रिझनिंगवर 6 प्रश्न. ग्रुप सीमध्ये पण मराठीवर 6 प्रश्न, इंग्रजीवर 7 प्रश्न, 7 प्रश्न, जीकेवर 6 प्रश्न आणि मॅथ अँड रिझनिंगवर 6 प्रश्न. ग्रुप डीमध्ये सुद्धा मराठीवर 7 प्रश्न, इंग्रजीवर 6 प्रश्न, जीकेवर 6 प्रश्न आणि मॅथ व इंटेलिजन्स म्हणजे गणित व बुद्धिमत्तेवर 6 प्रश्न. तर असे एकंदरीत एकूण चार विषयावर प्रत्येकी 25 प्रश्न, अशा प्रकारे 100 प्रश्न असतील. प्रश्नांची संख्या 100 असेल आणि एकूण वेळ असेल 120 मिनिटाचा, जो चार ग्रुपमध्ये, group A, group B, group C आणि ग्रुप डी, प्रत्येकी 30 मिनिटाचा वेळ असेल त्या प्रत्येक ग्रुपला सॉल्व करण्यासाठी. आणि याच्यामध्ये एक गोष्ट असेल ती म्हणजे आपण ग्रुप एमधले प्रश्न सोडवत असताना एकूण 30 मिनिटाचा जो वेळ आहे त्या दरम्यान आपण फक्त ग्रुप एमधले हे चार विषयाचेच प्रश्न सॉल्व करू शकतो, मराठी, इंग्रजी, जीके आणि हे मॅथ इंटेलिजंट. म्हणजे एकूण हे जे 25 प्रश्न सोडवू शकतो. आणि जोपर्यंत हे 30 मिनिटाचा वेळ ग्रुप एचा संपत नाही तोपर्यंत आपण दुसऱ्या ग्रुपमधल्या इतर प्रश्नाकडे आपण जाऊ शकत नाही. आणि 30 मिनिटाचा हा वेळ संपला की लगेच आपला ग्रुप बी सुरू होईल. त्या दरम्यान पण तीच अट लागू होईल. त्या ग्रुपमधलेच आपण चार विषयाचे प्रश्न, 25 प्रश्न सोडू शकतो. त्यावेळेस आपण ग्रुप ए किंवा पुढच्या ग्रुपमध्ये आपण ग्रुप सी किंवा ग्रुप डीमध्ये जाऊ शकत नाही. हाच नियम ग्रुप सीला आणि ग्रुप डीला लागू होईल. यालाच म्हणतात time bound sections. Time bound sections, कालबद्ध गट म्हणतो आपल्याला. तर ही होती समाज कल्याण भरती परीक्षेचे वेळापत्रक आणि त्या एक्झाममध्ये परीक्षा पद्धतीत झालेला बदल. धन्यवाद.